हाय फ्रेंड्स, नमस्कार. आपण गृहिणी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. काल आपण भात कसा बनवायचा ते बघितलेलं आहे, तर आज आपण बघणार आहोत चपाती कशी बनवायची. 4 फूटची चपाती आपण बनवणार आहोत. गोल कशी बनवायची, चपाती आपली मऊ येण्यासाठी काय करायचं ते सगळं मी सांगणार आहे. इथं मी परातीमध्ये पीठ गाळून घेते. मी 4च चपात्या बनवणार आहे म्हणून मी 4 चपात्यांचंच पीठ घेत आहे. हे बघा, मी असं माप करून घेते, त्याच्याने बरोबर 4 चपात्या होतील. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपण चेक करायचे आहे. जर पीठ थोडंसं तुम्हाला घट्ट वाटत असेल तर थोडं अजून पाणी टाकून त्याला मळून घ्या. बोटाने प्रेस करून बघायचे आहे, हे बघा असं. त्याच्यानंतर थोडं मी तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकून आपण थोडा गोळा आहे ना आपला पिठाचा तो चांगला मळून घ्यायचा आहे, म्हणजे आपली चपाती चांगली सॉफ्ट येईल. आता मी ते पीठ घेतलेलं आहे. मी 4 लाट्या तयार करून घेते. गॅसवरती मी आता तवा ठेवलेला आहे. आपला तवा गरम होस तोपर्यंत आपण चपाती लाटून घेऊयात. इथे मी एक लाटी घेतलेली आहे, गोल करून घ्यायची आहे अशी. त्याच्यानंतर पीठ लावायचं आहे थोडं. थोडी लाटून घ्यायची आहे. आता आपण तेल लावून घ्यायचं आहे. हे चांगलं आपल्याला कोने प्रेस करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपली चपातीमधून हवा निघणार नाही, चांगली फुगेल. आणि तेल जरा जास्त लावायचं आहे, म्हणजे आपले आतमधले जे पूड आहेत ते व्यवस्थित निघून येतील. आता मी पीठ लावून घेतलेलं आहे. पहिले आपल्याला गोल साईड आहे तिकडून लाटायचं आहे. त्याच्यानंतर हा जो आपला त्रिकोण भाग आहे त्याला लाटायचा आहे. आता एका साईडने आपल्याला लाटत जायचं आहे.
एका साईडने लाटत गेली की आपली चपाती बरोबर गोल येईल. जसं मी केलेलं आहे सेम तसंच करायचं आहे. आता मी तव्याला थोडं तेल लावून घेतलेलं आहे, पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि त्याला तेल लावून तव्याला लावून घेतलेला आहे. कधी कधी कसं होतं ना, आपला तवा नवा असतो किंवा आपण जास्त घासलेला असतो ना, तर चपाती आपली करपते, चिटकते. म्हणून ही टेक्निक जर तुम्ही वापरली तर तुमची चपाती अजिबात चिटकणार नाही. हे बघा, एकदम फुगलेली आहे आपली चपाती, छान आली आहे मऊ. अशाच सगळ्या चपात्या बनवून घ्यायच्या आहेत. एक चपाती मी तुम्हाला अजून लाटून दाखवत आहे. पहिले गोल साईड पसरवायची आहे, त्याच्यानंतर जो आपला त्रिकोण भाग आहे तो पसरवायचा आहे. आत्ताच आपली चपाती गोल झालेली आहे. एवढी टेक्निक तुम्ही वापरली तर तुमची चपाती नक्कीच गोल येईल. आणि लाटून घ्यायचं आहे सगळ्याकडून. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.